जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम येथील दिनांक 25 जानेवारी 2019चे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात सोयाबीनचे बाजारभाव आहेत 3700 ते 3825, आवक आहे 2619. चण्याचे बाजारभाव पाहूयात 4100 ते 4400, आवक आहे 331. तूरचे बाजारभाव पाहूयात 5000 ते 5295, आवक आहे 741. उडीद बाजारभाव पाहूयात 4000 ते 4400, आवक आहे 53. मुगाचे बाजारभाव पाहूयात 4000 ते 4500, आवक आहे 5. गव्हाचे बाजारभाव पाहूयात 1850 ते 2200, आवक आहे 302. ज्वारीचे बाजारभाव पाहूयात 1350 ते 1575, आवक आहे 5. असे दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.